नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या ग्रे कलरच्या साड्या ह्या खूपच फॅशनमध्ये आहेत, पण ग्रे कलर हा थोडा डल असतो, त्यामुळे अनेक जणींना ह्या साड्या नेसायला आवडत नाहीत. पण ग्रे कलरच्या साडीवरती जर तुम्ही contrast blouse mix and match करून घातलात तर ह्या साडीमध्ये तुम्ही हाय क्लास दिसू शकता. ग्रे कलरची साडी आणि येलो कलरचं कॉम्बिनेशन हे ब्लाऊज तुम्ही ट्राय केलं तर अतिशय सुंदर आणि आकर्षक लुक मिळतो. अगदी पार्टीवेअर लुकसाठी किंवा इतर फंक्शनसाठी तुम्ही असा लुक क्रिएट करू शकता. नंबर 2ला आहे ग्रे कलरच्या साडीवरती ब्लॅक कलरचं ब्लाऊज. जर तुमच्याकडे ग्रे कलरच्या साडीवरील ग्रे कलरचं ब्लाऊज नसेल तर तुम्ही ब्लॅक कलरचं ब्लाऊज नक्कीच ट्राय करून पहा. त्यावरती ऑक्साईड ज्वेलरी घातला तर अगदी पार्टीवेअर लुक क्रिएट करू शकता. ग्रे कलरसोबत ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशनही खूपच सुंदर आणि आकर्षक दिसते. नंबर 3ला आहे ग्रे कलरची साडी आणि पिंक कलरचं ब्लाऊज. अगदी फ्रेश आणि हाय क्लास लुक मिळतो. ग्रे कलरच्या डल साड्या असतील किंवा सिंपल साड्या असतील तर त्यांना ॲट्रॅक्टिव्ह लुक द्यायचा असेल तर पिंक कलरचा ब्लाऊज पेअर करू शकता. नंबर 4ला आहे ग्रे कलरची साडी आणि ऑफ व्हाईट कलरचं ब्लाऊज. प्लेन किंवा प्रिंटेड ब्लाऊज ग्रे कलरच्या साडीवरती खूप सुंदर आणि आकर्षक लुक मिळतो. अगदी फ्रेश आणि हाय क्लास दिसाल असं कॉम्बिनेशन नक्कीच ट्राय करू शकता. नंबर 5ला आहे ग्रे कलरची साडी आणि रेड कलरचं ब्लाऊज. जर तुमच्याकडे सिफॉन किंवा जॉर्जेटचे रेड कलरचे ब्लाऊज असेल तर तुम्ही ते ग्रे कलरच्या साडीबरोबर ट्राय करू शकता. नंबर 6ला आहे ग्रे कलरची साडी आणि ग्रीन कलरचं ब्लाऊज. प्रत्येकीकडे एकतरी ग्रीन कलरचा ब्लाऊज नक्कीच असतो. जर तुम्ही तो ग्रे कलरबरोबर मिक्स अँड मॅच केला तर खूप सुंदर दिसाल. नंबर 7ला आहे ग्रे कलरची साडी आणि रॉयल ब्लू कलरचं ब्लाऊज. हे 7 ब्लाऊजपैकी एक जरी ब्लाऊज तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही ग्रे कलरच्या सिंपल साडीसोबत मिक्स अँड मॅच करू शकता. ग्रे कलरच्या साड्या ह्या क्लासी पण थोड्याशा डल कलर्समध्ये असतात, त्यामुळे ह्या साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणखीन छान दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.